नाटक बघा.
आता बाई, आता तुम्ही नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा.
आता बाई, आता तुम्ही नाटक बघा. बिन पैशाचं नाटक बघा. ओ दादा, काका, नाना, तुम्ही नाटक बघा. अ, नाटक बघा, हो नाटक बघा. नाटक बघा, हो नाटक बघा. हो नाटक बघा, हो नाटक बघा. आम्ही या देशाचे नागरिक, लोकशाहीचे सेवक, आम्ही सादर करत आहोत पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य. हो.
बाबूराव, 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 आलो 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 आलो.
आलो, आलो बंद करा. बोल मित्र, राम राम.
राम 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 राम.
काय चाललंय म्हणतो मित्र मग?
एकदम ओके.
अरे बायका पोरं सगळं ठीक आहे ना रे?
ठणठणीत.
अरे एक लय मॅटर झाला माहिती का येता येता?
काय रे?
अरे एक जण पडला ना गटारीत.
अरे रे रे रे.
अरे सगळी हसत होती पण मी नाही हसलो.
होय. बघा बघा मंडळी, माझा मित्र लय माणुसकीचा.
अरे पण कोण पडलं विचार तरी की.
कोण रे?
अरे मी पडलो लाखाच्या.
अरे रे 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 रे. मग तर तुला बिल्ला जाऊ बाबा.
अरे तू बिल्लाजा म्हणतोय आणि स्वतःला म्हणून घेतोय की इंटरनॅशनल पुढारी. अरे ती रस्त्यात खडा आहे का खड्यात रस्ता आहे हीच मला लक्षात आलं नाही, पडलं ना लेखाच्या.
बर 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 बर. रस्ता रस्ता मंजूर, सहीला किंमत.
अरे लेखाच्या, तुझ्या सहीला किंमत आणि रस्ता मंजूर म्हणतोयस. अरे लका लाईटी नाही तर नसती नाही तर पाणी नाही, म्हणून आता स्वच्छता तर रोबलं तर जाऊ दे तिकडं. आणि म्हणतोय स्वतःला इंटरनॅशनल पुढारी आणि मग पिटाळीवर हलवतोय आता रे काय?
हो हो, इंटरनॅशनल पुढारी, रस्ता मंजूर, लाईट लाईट मंजूर, स्वच्छता मंजूर, चकाचक, सहीला किंमत. नाद करायचा नाही म्हणून सांगतो मंडळी, येत्या दोन
दोन डिसेंबर.
येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान करायला विसरायचं नाही. यावं लागतंय मंडळी. हो.
होय मी मतदान करणार, होय मी मतदान करणार, होय मी मतदान करणार.
बर का मंडळी, आपल्या शहराची निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तर आहे, तर ध्यानात असू द्या.
अ, थांबा थांबा थांबा, मी नाही येणार मतदानाला. मला नाही येत काही इंटरेस्ट. मी बाई आपली घरात बसून रील्स स्क्रोल करणार आणि पबजी खेळणार आहे.
तुम्ही सगळ्यांनी मतदानाला यायचं बर का.
अहो, मला त्या दिवशी काम आहे, मी काम बुडून काय मतदानाला येणार नाही.
मतदानाला या बर का. हे बघा, मला जर कोणी हजार पाचशे दिले तरच मी मतदानाला येणार, नाही तर मला नाही बाई जमणार, मी नाही जाणार मतदानाला.
अहो, असं हजार पैसे घेऊन स्वतःला लाचार काय करताय? स्वतःला न विकता मतदान करा की.
ओ मावशी, तुम्ही पण दोन तारखेला मतदानाला या बर का.
अगं बाई, मला त्या दिवशी लग्नाला जायचं आहे, मी नाही येणार.
अरे ले, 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 कृष्णा, ए कृष्णा, इकडे ये. अरे सगळेच लागले कारण सांगायला, तू तर या बाबा मतदानाला.
अरे बाबा, मी नाही मतदान करणार, मला नाही जमणार मतदान करायला त्या दिवशी. अरे कृष्णा, अरे लेका, थेंबा थेंबानच तळ भरत असत. तसं लोकशाहीमध्ये आहे ना, लोकशाहीमध्ये एका मत एक मतच तुमचा निर्णय करते. त्यामुळे लेका मतदानाला ये लेका.
अरे सगळेच लागले कारण सांगायला, कसं व्हायचं? म्हणून तुम्हाला सांगतो, चांगला उमेदवार निवडून द्यायचा असेल, शहराचा विकास करायचा असेल तर चांगला उमेदवार निवडून द्यावा लागेल. त्यामुळं यावं लागतंय बर का दोन तारखेला.
अरे तुम्हाला एक दिवस मतदानाला यायला नको वाटतंय आणि नंतर पुन्हा टपरीवर बसून, दुकानात बसून सर्वजण पुन्हा बोंबा टोकताय की शहराचा विकास झाला नाही, शहराला रस्त्याला खड्डा पडल्यात, आम्हाला पाणी सोडत नाही आणि मतदानाला यायला नको म्हणताय. त्यामुळे तुम्हाला सांगतोय गड्या, विनंती करतोय की सर्वांनी मतदानाला या लेकांनो.
पब्लिक ऐका जणांनो, जर का तुम्ही पैसे घेऊन मतदान केले तर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही कधीच आरोग्य, शिक्षण, रस्ते हे सगळ्या सुविधा मागू शकत नाहीये. तरी कृपा करून तुमचं मतदान कसल्याही परिस्थितीमध्ये विकू नका, ही माझी नम्र विनंती हो.
तुमचं अहो जर पैसे घेऊन मतदान केलं तर नगरचे थोबड घेऊन काम घेऊन जायचं. म्हणून सांगतोय, इमानदारीने मतदान करा आणि दोन डिसेंबरला मतदान करा, तुमचा हक्क बजावा. हो. एक जरा मतदार तुला लोकशाहीची आण, हे ऐक जरा मतदार तुला लोकशाहीची आण, हे ऐक जरा मतदार तुला लोकशाहीची आण, हे ऐक जरा मतदार तुला लोकशाहीची आण, कर कुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान, कर कुशालतेन निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान, नको प्रलोभतेन ना कुणाच्या दबावान, नको प्रलोभतेन.
ना कुणाच्या दबावान, ना कुणाची सक्ती तू करू नको भाव, ना कुणाची सक्ती तू करू नको भाव. नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंदे पण, तू नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंदे पण. तू कर मतदान मतदान, तुझ्या हक्काचं मतदान, तुझ्या हक्काचं मतदान, तुझ्या हक्काचं मतदान, तुझ्या हक्काचं मतदान. हो.
सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे की येत्या दोन डिसेंबरला आपण सर्वांनी मतदानाचा हक्क बजावून आपल्या लोकशाहीला बळकट करा आणि आपल्या शहरासाठी योग्य उमेदवाराची निवड करा.
फक्त.
जय हिंद, जय महाराष्ट्र.